सिन्नरकरांना आवश्यक नसताना शिंदे येथे टोलनाका तयार झाला. त्यात 20 किलोमीटर अंतरातील वाहनांना सूट देऊन रक्कम भरण्याची मुभा देण्यात आली. मात्र केंद्र सरकारने फास्टॅग प्रणाली वापरून सर्व वाहनधारकांना संभ्रम अवस्थेत टाकल्याने सध्या शिंदे टोलवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असल्याने चालक वर्ग कमालीचे हैराण होत आहे. दुसरीकडे मात्र केंद्र सरकारच्या आदेशाच्या नावाखाली टोल विभाग आक्रमक पवित्रा वापरून टोल वसुली करत आहे. नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोल विभागाकडून सुविधांचा अभाव असून आजही या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यात सिन्नरकरांना आपल्या दैनंदिन कामासाठी नाशिकला वारंवार ये जा करावी लागते. त्यांना या टोलचा त्रास अधिक वाढला असून फास्टॅग प्रणालीमुळे टोलवर रक्कम दुप्पट वसूल केली जातेच जाते. त्यात शिंदेपासून 20 किलोमीटर अंतरावरील वाहनांना देण्यात येणारी सूटही काही कर्मचारी बंद असल्याचे सांगतात. यामुळे स्थानिक वाहनधारक व टोल कर्मचारी यांच्यात वारंवार वाद होत असल्याने इतर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहे. त्यामुळे जरी सिन्नर नाशिक प्रवास हा केवळ 20 मिनिटात पूर्ण होत असेल तर या टोलमुळे तो प्रवास आता 1 तासात पूर्ण होत आहे. म्हणून या टोल नाक्याचा सिन्नरकरांना फायदा नसून तो तोट्यात झाल्याची भावना व्यक्त होत आहे. तरी येथील टोल विभागाने लवकरात लवकर जर यावर काही उपाययोजना नाही केल्या तर मात्र तीव्र आंदोलनाला येथील टोल विभागास सामोरे जावे लागणार आहे.